नमस्कार मित्रांनो, बघा आज बारामतीला आलतो बघा सकाळ सकाळी. मग बारामतीला आल्यानंतर इकडं ताईला फोन केला. शेळगाव, शेळगावच ना? गावाचं नाव लक्ष देत नाही बघा इकडं. मग पहिल्यांदाच आलोय बघा शेळगावमध्ये. ते लोकेशन टाकून इथं आल्यानंतर ताईनं लोकेशन टाकलं मोबाईलला, चुकलो होतो. दाजी आला आडवच न्यायला बघा. राम राम म्हणलं.
राम राम.
हा, तर इकडं ताईनं बघा काय केलंय खायला बघा मस्त पैकी. कोबीची भाजी केली आहे इकडं. काय म्हणते ती? घेवडा केला या.
चपाती बनवली.
ताई म्हणत होती उकडा आणू का मटण? मी म्हणलं नका, गणपती आहे म्हणलं, गणपतीत नको म्हणलं. त्यांना पण चालत नाही. ते म्हणत होते, तुम्ही खाता का? खाऊन काय करायचं म्हणलं, नकोच म्हणलं. आमच्यात पण आता उद्या इकडे कसं आहे, काय काय परवा दिवशी गणपती बसले तर आमच्यात आता उद्या बसणार आहेत. आमच्याकडे गौरी संघ सगळं असते 2 दिवस तेवढंच.
होय.
हा, आमच्याकडे गौरी संघ असते. तर तुमचं बसलं कधी?
आमचं का परवा दिवशी बसलं.
होय, आमच्यात तेवढंच 2 दिवस असतं या. तरी असं आहे बघा ताईचं घर बीर मस्त पैकी आपलं. इकडं पटांगण आहे बघा सगळं. इकडं <clears throat> जनावर काय लय दिसत नाही, ती एकच म्हैस दिसते बघा. झाडं बिडं मस्त आहे ती बघा दारात. ही असली शोची झाड आहे ती बघा. बघा हे असं पूर्ण एरिया आहे बघा इकडं. हे असं <clears throat> ह्यांची इकडे एक खोली आहे बघा. बघा हे अशी आपलं बाहेरच आहे आपलं. म्हणजे कसं आहे, शेवटी घरापेक्षा ह्याच्यापेक्षा माणुसकी महत्वाची आहे बघा सगळी. आता ताईचं कधी होतंय काय माहित. तवर इकडे एक सुरेखा ताई म्हणत तिने एक बोलवलंय आणि आता कर्नाटक कसं जाणार होतं होय.
त्यांना मीच फोन केला होता. म्हटलं निलेश दादा आलेत म्हटलं, तुमच्याकडे बोलवून घ्या म्हटलं, तुम्ही तर या म्हटलं घरी.
हा.
त्या म्हटल्या मीच बोलवते, कोणच नाही मला न्यायला घालवायला.
अरे देवा, मग सगळ्या राड्यातलाच खेळ आहे म्हणायचं.
मग निलेश दादालाच बोलवते म्हटले ते.
मग काय चाललंय या?
काय नाही, निवांत.
बरं आहे काय?
हो, बरं आहे की.
अहो, काय पाहुण्याला बेत बीत आहे का नाही?
हाय, करू की आता गणपती उठल्यावर.
पाहुणं बिन राव माझ्या पुढे दिसते म्हणजे मला डबल चक्कर मारायला होता काय?
नाही, मारा की आता गणपती खात नाही ना आपण बी.
हा, नाही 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 नाही, आम्हाला बी चालत नाही, चेष्टा केली हो.
तुम्हाला चालतंय का?
आला इथं टेपरीन कसला या?
शिलायचं ते.
म्हणजे शिलाईचं काम चालू आहे काय?
मग काय.
शिलाई पार्लर.
पार्लरचं ह्याचं.
आयला लय पैसे असतील मग.
लय लय पैसे.
ठेवायला जागा नाही.
ठेवायला जागा नाही. माझा एक केसर रिकामा आहे, माझ्याकडे द्या.
म्हटलं दादाला बोलवून घ्यावं, एक किस्सा भरून द्यावा.
काय नाही बघा, पैसे हे किती असल्यापेक्षा माणसाचं मन कसं आहे ही सगळ्यात जास्त महत्वाचं आहे बघा. माणसाकडं करोडो रुपयाची जरी संपत्ती असली तर काय उपयोग नाही, त्याचा जीव किती समाधानी आहे हे लय, मन किती समाधानी आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे. नाही मस्त काय काय कोट्याधीश माणसं आहे ती, तरी मी पहाटे 2ला उठते ती, स्टार्टर मारते गाडीला आणि पळते ती. जेवायला नाश्त्याला पण माघारी येते ती, परत ते कामगारला उठवायला जाते तीच.
मग काय बरोबर आहे.
कसं आहे माहिती आहे का, माणसानं आयुष्यात फ्रीली राहिलं पाहिजे बघा एकदम, कारण माणूस जन्म हा एकदाच आहे, परत नाही.
एकदा एकदा.
त्यामुळं हाय तोपर्यंत निवांत, किती जरी कमवलं शेवटी हिथं जे आपल्या आई वडिलांनी नेलं नाही ते आपण तर कुठं नेणार आहे, असा विचार करून जगलं पाहिजे.
नाही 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 नाही.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर.
मग तुमचं काय चालू असतंय काय नाही?
काय नाही, आपलं निवांत असतं, काम चालू असतात.
हो, तुम्ही पण पहाटे 2ला पळत नाही ना?
बाग. नाही नाही नाही.
<laughs> विचारलेलं बरं असतंय म्हणजे. नाही, मीच म्हणायचो पळू नका 2 वाजता, आणि तुम्ही जर पळत असताय म्हणजे सगळा राडा याचा.
नाही नाही, पाठ नाही, पाठ नाही. नाही नाही.
नाही ना? नाही, तसं तर काय वाटत नाही बघा, माणूस एकदम फ्रीली वाटतोय, काय अडचण नाही.
नाही नाही. नाही.
चुकलो होतं राव ते आता तर वळणार तर तिथं दाजी न्यायला आलं बघा.
हा हा. हा.
नाही म्हणलं आता हे कुठं आणून ठेवले आपल्याला सगळी इकडं साईडला पलीकडे डाळिंबीची बाग, इकडून घास आणि रस्ता एवढा एवढा, गाडी वळवाय सुद्धा चान्स नाही बघा तिथं.
नाही, रोड कमी, बारीक रोड आहे.
होय. मग काय काय चाललंय मग?
एकदम ओके. दादा आले तर भेटायला निलेश दादा, ती खूप आनंद झालाय मला.
एकदम.
एवढे मोठे स्टार मला भेटले.
काय स्टार बेड म्हणू नको तसं तर काय.
माझ्यासाठी स्टार, माझ्यासाठी ते खूप मोठे आहेत.
<laughs> माणूस माणूस हा कुठलाच मोठा नसतोय.
आल्यामुळे खूप आनंद झाला मला.
माणूस हा सर्वसामान्यच माणूस असतोय. किती जरी मोठा, किती बी कोट्याधीश माणूस असू द्या, किती बिन म्हणजे उच्च पदावर असला, कलेक्टर जरी असला तरी माणूस हा माणूस शेवटी असतोय, पण ती जपलं पाहिजे.
हा, माणुसकी पाहिजे,
बरोबर आहे.
माणूस की.
बरोबर. नाहीतर एखादी खूप भाव.
आणि बहिणीच्या घरी आल्यानंतर कुठलं कोणीच मोठं नसतोय. बहिणीपेक्षा कुठलाच भाऊ जास्त मोठा नसतोय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हा.
बरं बरं, उरका मग आता जेवायचं तयारी करा, जाऊया आपण.
जेवणाची तयारी करायची.
मला बी गडबड आहे, पाहुण्याला बी गडबड असेल, पाहुणा म्हणणार हा नाही ना?
नाही नाही, गडबड नाही. गडबड नाही, गडबड नाही. नाही नाही, गडबड नाही.
नाही बघा, माझ्यामुळे तुमचं काय तर काम खोळा नाही ना?
नाही राव, नाही नाही, गडबड नाही. नाही नाही, काढ.
बरं बरं, उरकूया मग आता, बसूया.
ते उरका. उरका उरका.
ताईनं पण केला बघा इकडं. चालू करा, चालू करा, चालू करा.
आता मी पण
असं काय नाही, जे माझं चाललंय तेच तुमचं चालायचं या. ताई पण व्हिडिओ काढते हो, ताईला पण सपोर्ट करा. तुम्हाला सांगतो, तिच्या चॅनलचं नाव काय आहे?
अश्विनी जाधव.
अश्विनी जाधव म्हणून आहे बघा. तिच्या पण चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. हो ते आपलं गरिबीतनं कोणाच तर चांगलं झालेलं असतंय, बरोबर आहे ना?
मग काय.
बरोबर.
माणूस किती दिवस गरीब राहायला पाहिजे, कधी ना कधी ते मोठा झाला पाहिजे, ही माझी अपेक्षा असते बघा. एक वेळ मोठ्यांना सपोर्ट करू नका, पण आपल्या साध्या सर्वसामान्य आपल्या बहिणीसनी सपोर्ट केला पाहिजे.
Thank you.
हा, चालेल तुमचं. ताय लागली हसायला, तायला आवरणार हसच आवरणार बघा. तुम्हाला सांगतो मी आपलं बसतो या घरात आपलं निवांत. ताईच्या घरी लेकरं कोण तर असते म्हणून काही खायला मी घेऊन आलोय, पण काय तर लेकरच दिसणार ते बघा. ते पंखा बिंखा आहे बघा मस्तपैकी, कपाट आहे आपलं मस्तपैकी, त्यांचं वातावरण आहे एकदम. आणि एरिया पण भारी आहे, भारी आहे बघा. शेळगावला मी पहिल्यांदाच आलो असेल बघा. अजून माझं व्हिडिओ शेळगावमधनं कोण कोण व्हिडिओ माझं बघतात ते पण नक्की कमेंट करून सांगा बघा.
आता शेळगाववरनं पलीकडे आपल्याला बावड्याला निघायला मार्ग कुठला?
हे आपलं निमगाव, निमगाव केतकी, इंदापूर, इंदापूर.
होय, इंदापूरला जायला लागते का?
मधनं बी रोड आहे पण ते गाव
होय, म्हणजे आता मला इंदापुराहून आता अकलूज.
अकलूज. अकलूज.
अंतर वाढलं बरं का. जर बारीनच बारामतीला येतो, पर आपण काटेवाडीवरनं तिकडून जात होतो, ह्याच्यावरनं उद्दटवरनं काटेवाडीवरनं त्या साईडनं तिकडून नातेपत्यावरनं माळशिरस आणि पुन्हा वेळापूर. मग आज आवर्जून ताईची भेट घ्यायसाठी आलो. म्हटलं गेल्या वेळेस पण ताईला कॉल केलता, पर ताई या या म्हणत होती, पर माझ्या घरी संघ सोबत सगळी मामा हे आमचं होतं, त्यामुळे म्हटलं आता नको एवढी सगळी गोताळा घेऊन फिरायचं म्हटल्यानंतर अवघड होतं या, म्हणून आलो नाही बघा मित्रांनो. तर मित्रांनो आता आम्ही थोड्या वेळात आता जेवण बिवण करतोय बघा. तर मित्रांनो बघा इकडं ताईला बघा जेवण वाढलंय बघा. इकडं घेवड्याची शेंग, पुन्हा इकडं कोबी, श्रीखंड, चपाती, थोडं अजून चपाती आणून ठेवली आहे, पाहुण्याला पण वाढले. हा ना, दाबून ढिलं पडू नका आता, हा ना.
हा ना, हा ना, हा बसा.
तर वाढले बघा मित्रांनो, या मस्तपैकी जेवायला तुम्ही सगळीजण.
ए अरे
बघा हे ताट केलंय असं मस्तपैकी बघा. अजून ताईनं काय अजून आणलं डब्यात, कोण आणताव?
भाजी आणली भाजी.
भाजी. अगं भाजी आता हेच गच्च भरले ते, आणि हे अजून डब्यात दोन दोन भाज्या. तू जेवत नाही का?
मी जेवण केलंय सकाळी.
होय, आमच्या संग थोडं, हा थोडं
बस ना.
नाही, मी करते नंतर, तुम्ही जेवण करा पोट भरून.
आणखी बस बस.
आधी भावाला घातलं पाहिजे पोट भरून.
आव बसा. तायला आजायला लागले बघा, जेवण असतंय काय करायचंय. तर मस्तपैकी बघा श्रीखंड, पुन्हा घेवड्याची शेंग, कोबी, चपाती या सगळ्यांनी जेवायला. मस्तपैकी जेवण बिवण झालं बघा. आता तुम्हाला सांगतो ताई येऊ का मग?
डाळ भात बघ, डाळ भात बघ,
बरोबर, या नंतर वहिनीला घेऊन नक्की या.
होय 100% येणार पुढच्या वेळेस म्हणलं.
डाळ भात बघ.
मस्तपैकी जेवण बिवण झालं. चला पाहुणा गावाय चला.
हा चला, येतो येतो. डाळ भात बघ.
दादा अचानक आल्यामुळं काय एवढं नियोजन नाही झालं.
होय.
अचानकच आलेलं चांगलं असतं या, सांगून कोण पण येतं बरं, अचानक आलेलं चांगलं असतं. म्हणजे अचानक आलं माणसाची रिअल कंडिशन कळते कसं आहे काय. <laughs> बरोबर आहे काय?
बरोबर आहे.
तर मित्रांनो आता जेवण एकदम मस्त झालंय बघा. आता निघालोय बघा आता मी आता घराकडं आपलं. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.